मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
सेवानिवृत्त 71 वर्षीय नायब तहसीलदारांना हनी ट्रॅपच्या जाळ्यामध्ये ओढून लुटल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलं आहे. या प्रकरणी तीन महिलांसह पाच जणांना सातारा शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रगटीकरणाच्या पथकानं अटक केली आहे. शीला विश्वकर्मा, लक्ष्मी भोसले, राजेंद्र मोहिते, संजय भिसे, रंजना चव्हाण अशी पोलिसांनी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त नायब तहसीलदारांना हनी ट्रॅपच्या जाळ्यात ओढण्यासाठी या पाच संशयितांनी लुटीचा बनाव रचला. घरात शिरून मोबाईल शूटिंग केल्याचं सांगत वृद्ध आणि संबंधित महिलेकडील दागिने लुटले होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी वृद्धासोबत असलेल्या महिलेकडे चौकशी केली, त्यावेळी हा बनाव उघड झाला. कुणाला शंका येऊ नये म्हणून संबंधित महिलेने स्वतःचे दागिने लुटण्यास संशयितांना सांगितल्याचं तपासात समोर आलंय. या संशयितांकडून पोलिसांनी जबरी चोरी करून नेलेले दागिने, एक चारचाकी असा सुमारे 5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. मान चौफेर न्यूज.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.